आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट, अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
जय मल्हार. जय मल्हार. नाही कुणाच्या बापाचं.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मी मुख्यमंत्र्यांना दहा दिवसात दहा लाख मेल पाठवायचे धनगर समाज बांधवांचे अशी मोहीम हाती घेतली होती. आता या मोहिमेचे पाच दिवस पूर्ण झालेत. या पाच दिवसात मुख्यमंत्री साहेबांना साडेपाच लाख मेल धनगर समाज बांधवांनी पाठवले आहेत. तरी सुद्धा अजून मुख्यमंत्र्यांचं काही आम्हाला हालचाल दिसणार. मुख्यमंत्र्यांना घाम फुटल्यासारखं वाटणार आहे. मुख्यमंत्र्यांना घाम फुटाना. मुख्यमंत्री साहेबांना सांगतोय, हे दहा दिवस झाल्यानंतर, दहा लाख मेल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की एक तर तुम्हाला याच्यावरती कारवाई करावी लागती, म्हणजे ती कारवाई अशी की धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा अंमलबजावणीचा प्रश्न मिटवावा लागतोय. तुम्हाला धनगडाऐवजी धनगर वाचावे असा जी आर काढावा लागतोय आरक्षणाच्या सूचीमधलं. नाहीतर जर समजा हे तुम्ही केलं नाही तर माझी अंत्ययात्रा तरी निघणार या ठिकाणून, हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतोय मुख्यमंत्र्यांना.
अ, बारामती येथे अ, ज्यावेळेस धनगर समाजाचा अ, आमरण उपोषण सुरू होतं त्यावेळेस देखील अ, जे आत्ताचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनी त्या अ, त्याच वेळेस शब्द दिला होता की जर आमचं युतीत सरकार आलं तर धनगर समाजाला एस टीमधून आरक्षण देऊ. मग आता कुठं तर त्या गोष्टीचा विसर पडल्यासारखं वाटतंय का?
नक्की नक्की तुम्हाला व्हिडिओ दावायला नाही, मी तुम्हाला व्हिडिओ दावतो थांबा.
या संदर्भात महायुतीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही प्रत्येक वेळी सांगितलेलं आहे की धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण देण्याच्या संदर्भात महायुतीचा त्याला पाठिंबा आहे.
झूम करा झूम सगळ्यांना, थोडंसं मध्ये येईल सगळ्यांना.
आणि हे देत असताना आम्ही अतिशय स्पष्ट केलेलं आहे की काही लोक असा प्रचार करतायत की आदिवासींचं आरक्षण कमी करून आदिवासींच्या आरक्षणातनं धनगर समाजाला काहीतरी वाटा देणार आहे. हे सपशेल खोटं आहे. आदिवासींच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही आणि धनगर समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे ते देण्याच्या संदर्भातलं सूतोवाच आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. महायुती याबद्दल कमिटेड आहे. राज्य सरकारने शिफारस पाठवली तर आम्ही निश्चित मोदी साहेबांना भेटू आणि त्या संदर्भातली जी काही कारवाई करायची ती करायला सांगू. राज्य सरकारने पाठवली नाही तर आमचं सरकार ज्यावेळी येईल त्यावेळी आम्ही अशा प्रकारचा संपूर्ण जे काही काम आहे ते करू. आणि म्हणून आम्ही स्पष्ट.
आता या ठिकाणी दोन हजार चौदाच्या अगोदर सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना धनगर समाजावर झालेला अन्याय दिसत होता, परंतु आता सत्तेत बसल्यापासून देवेंद्र फडणवीस साहेबांना धनगर समाजावर होणारा अन्याय दिसत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांना माझं सांगणं आहे दोन हजार चौदा साली धनगर समाजाने तुम्हाला प्रचंड बहुमताने निवडून आणलं, तुम्हाला सत्तेत बसवलं. तुम्ही सत्तेत बसवणाराचा केसाने गळा कापला आहे. धनगर समाज हे तुमचं कृत्य उघड्या डोळ्याने पाहत आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शनमध्ये, मतदानमध्ये तुम्हाला धनगर समाज निश्चित तुमची जागा दाखवून देणार हे लक्षात ठेवा.
अ, धनगर समाजाच्या आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे, दीपक बोराडे यांनी सुद्धा लावून धरलेला आहे. अद्यापपर्यंत सरकारकडनं कोणतीच हालचाल झालेली दिसून येत नाही आणि आता सुद्धा आपण जे ईमेलची मोहीम हाती घेतलेली आहे, यातून तरी कुठे ते सरकारला जाग येईल असं वाटतंय का?
निश्चित सरकारला जागीन असं वाटतंय, कारण दहा लाख मेल करणं महाराष्ट्रातून सोपी गोष्ट नाही. मुख्यमंत्र्यांना बी आता दहा लाख मेल गेल्यानंतर आता पाच लाख गेल्यात, अजून पाच सहा लाख राहिली ती पाच लाख अजून मेल गेल्यानंतर मुख्यमंत्र्याला देखील जाग येणार, मुख्यमंत्र्याला देखील कळणार की मा मेंढपाळाचं पोरग, सर्वसामान्य धनगराचं पोरग जाग झालंय आणि जाग नाही आली तर माझ्या मृत्यूनंतर मुख्यमंत्र्याला जाग येणार निश्चितपणे.
आता आपण ज्याप्रमाणे सांगत आहात की आरक्षणाचा हा जो मुद्दा आहे, याआधी सुद्धा महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर पडळकर असतील, ह्या धनगर समाजातील प्रमुख नेत्यांनी लावून धरला होता. परंतु आता त्या ते सर्व आरक्षणाचा मुद्दा सोडून हिंदुत्वाच्या मुद्द्यावरच आता कुठेतरी भांडत आहेत, बोलत आहेत आणि हिंदू धर्मच कुठेतरी यात सर्व धोक्यात आहे अशा प्रकारचं आता त्यांचं सगळं सुरू आहे. मग आता कुठं धनगराचा आरक्षणाचा मुद्दा बाजूला पडलाय किंवा त्या कुठेतरी सरकारला ही सेफ ठेवण्याची त्यांची धनगर समाजातनच खेळी, नेत्यांची खेळी सुरू आहे.
नाही नाही असं काय नाही. पडळकर साहेब देखील त्या दिवशी जालन्याला उपोषणाला आलते, पाठिंबा द्यायला त्या दिवशी मोर्चाला आलते आणि जानकर साहेब पण धनगर समाज आरक्षणाच्या बाजूनेच आज आज आजपर्यंत त्यांची भूमिका आहे. त्यांच्याबद्दल बोलावं एवढा मी मोठा नाही, एकदम छोटा कार्यकर्ता आहे धनगर समाजाचा मी.
आज ईमेल आंदोलन तुमचं सुरू आहे. या आंदोलनाची जर प्रशासनाने दखल नाही घेतली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
या आंदोलनाची दहा दिवसानंतर प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर मी आत्महत्या करून घेणार आहे, माझा जीव संपवणार आहे. एकतर मुख्यमंत्र्यांना याच्यावरती काहीतरी कारवाई करून धनगर समाजाचा धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न मिटवावा लागतोय आणि तो असा जी आर काढावा लागतोय की द एष्ट अनुसूचित जमाती जमातीमध्ये जे धनगर नाव आहे या धनगर नावाऐवजी धनगर वाचावे असा साधा सोपा जी आर काढायचा आहे. ही केंद्राकडे जायची गरज नाही.
घोषणा.